हॅलो, नमस्कार. कसे आहात? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो मी ह्या कारणाने शेअर करते, कारण की ही एक आठवण आहे. आयुष्यातून आपल्या जेव्हा कोणी निघून जातो, आपण मूळ व्हिडिओमध्ये शूट तर करतो, पण ह्या उद्देशाने करतो की ती आठवण आपल्यापर्यंत राहून जाते. तर ह्या हेतूनेच हा व्हिडिओ मी शेअर करते, कारण की मी माझ्या आजीचा शेवटचा व्हिडिओ हा व्लॉग शेअर करणार आहे. कारण की आता ती आमच्यामध्ये नाही आहे, पण तिची एक आठवण जरूर माझ्याकडे राहणार. त्या निमित्ताने मी हा व्हिडिओ शूट केला आणि माझ्या चॅनलवरती मी शेअर करते. I hope तुम्हाला काय वाटेल त्या विषयात नाही मला माहिती. तर जर काहीही तुम्हाला मनात प्रश्न वाटले किंवा तुम्हाला काहीही वाटलं तर नक्की मला कमेंट करा. तर झालं असं की अचानकच एक दिवस माझ्या भावाचा फोन आला आणि बोलला, ताई आपली आजी आपल्याला सोडून चालल्या गेली आहे. आजी म्हणजे माझ्या पप्पांची काकू, सख्खी काकू. तर त्यात थोडं त्यांचं वय झालं होतं आणि आजारी असायच्या, पण आम्हाला असं कल्पनाही नव्हती की त्या अचानकच आम्हाला सोडून जातील. तर त्यानंतर आम्ही अचानकच गावी पळालो. म्हणजे गावी पळण्याचं निमित्त असं झालं की मम्मीला मला नाही जमलं जायला, तर माझ्या पप्पांना मी पाठवून दिलं. पप्पा पुढे निघून गेले. पप्पा, छोटी काका काकू हे निघाले आणि बहीण माझे दो काका काकू दुसरे नंबरचे आणि मी, आम्ही हे नंतर ज्या दिवशी त्यांचा सावडण्याचा कार्यक्रम असतो त्या दिवशी आम्ही म्हणजे आदल्या दिवशी आम्ही गाडीत बसलो. तर आम्हाला त्यांना अग्नी देण्याचं जे कार्य असतं ते नाही झालं, पण आम्ही सावडण्यासाठी गेलो होतो, कारण की मुलाचे पेपर आणि सगळ्यांचे आपापले प्रॉब्लेम्स असतातच. तर फायनली आम्ही निघालो सावड करण्यासाठी. म्हणजे आमच्यामध्ये सावडल्या जातं, ज्या दिवशी आपण अग्नी वगैरे करून येतो त्यानंतर त्यांची राखफूल उचल उचलावी लागते. तर आमच्यामध्ये आमच्यामध्ये त्यांना सावडणं असं बोलतात. तर झालं असं होतं की आम्ही खूप लांब चाललो आहे सध्या. आमच्या गावामध्येच स्मशानभूमी आहे, पण पाऊस पडल्यामुळे मुळे तिथे खूप चिखल झाला होता आणि त्या कारणाने आजीला हे सगळे लोक पदमतीर्थ हे स्मशानभूमी म्हणजे खूप छान आमच्या इथे आहे, पदमतीर्थ असं म्हटलं जातं. तर तिथे देवाचे पण असे छोटे मोठे मंदिर आहेत बघण्यासारखे, पण मी ते शूट नाही केलं आहे तो व्हिडिओ, कारण की मी दुःखासाठी गेली होती आणि तिथे हे असं काही शूट करणं बरं वाटत नाही. तर नॉर्मलचा मी व्हिडिओ शूट केला आहे की कसं काय झालेलं. ही माझी मम्मी आहे ग्रीन साडीवाली, तिच्या हातामध्ये शेण आहे, कारण की एक पद्धत आहे तिथे गेल्यावरती शेणाने असं सारवून सारवावं लागतं. तर इथे तुम्हाला मी स्लो मोशन करून दाखवणार होती, पण तो व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की नाही मला नाही माहीत. तिथे स्पष्ट लिहिलेलं होतं की क्या लेके आया है क्या लेके जाना है आहे. म्हणजे एक मन आहे खूप आणि हे रिअल आहे की खाली हात आया था खाली हात जाय जाएगा. तर तिथे असं स्पष्ट मागे पुढे लिहिलं होतं. सावरण वगैरे आम्ही केलं.
तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघू शकता. तर हा छोटासा एक व्हिडिओ मी शूट केलेला. तर हेच होते माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये माझ्या आजीचे शेवटचे क्षण. तर खूप म्हणजे दुःखद बातमी होती आमच्या परिवारासाठी की आम्ही विचारही नव्हता केला आणि ती आम्हाला अचानक सोडून चालल्या गेली. तर खूप वाईट प्रसंग आणि खूप वाईट दिवस होता तो. फायनली आम्ही घरी निघालो. येता येता रस्त्यामध्ये कुंभारवाडा पडला. तिथे हे अशा प्रकारच्या गणपतीच्या आणि बैलाच्या मूर्त्या ठेवण्यात आल्या होत्या. ते मला खूप छान वाटलं. तर मी एक छोटासा व्हिडिओ याच्यामध्ये ॲड केला. ॲक्च्युली हा माझ्या मुलाने व्हिडिओ काढलेला आणि ही माझी आजी आहे. तर चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री Swami Samarth.